अहिल्यानगर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांच्या सुरक्षा रक्षकानं बंदूक दाखवल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय या प्रकरणावरून आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी आमदार संग्राम जगताप यांचं नाव न घेता इशारा दिलाय जर माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याला हात लावला तर गाठ थेट माझ्याशी आहे असा सज्जड इशारा खासदार निलेश लंके यांनी दिलाय आमच्या रामबाऊच्या घरी ते पोलीस गेला एका नेत्याचा त्याचा पियदारा जाऊन बसला पोलीस असा गण काढून हिंडतोय गण का काय म्हणतात त्याला पिस्टल का काय आपल्याला तर काय माहित नाही आपल्याला तर काय गरज नाही पडली मला हे गणधारी घेऊन हिंडायची ते पिस्टल काढून हिंडत होता अरे राम भाऊ आमचा जरी साधा दिसला माझ्या सारखाच आहे ना मी पण साधा आहे पण आम्हाला हात पण जोडतायत त्यातून भाया पण वर करतायत हे पण तुम्हाला सांगतो दादागिरी दहशत जर माझ्या कुठल्या उमेदवारावर केले ना तर पहिला निलेश लंके बाहेर काढायला लावू नका हे तुम्हाला सांगतो राजकारण सहनशिंतने करतो आम्ही लिंतेने करतो नम्रतेने करतो पण जर माझ्या उमेदवाराला जर कोणी चुकीच्या पद्धतीने खिंडीत आणून जर दादागिरी दहशत करायचा प्रयत्न केला ना तर ही निलेश लंकेची वाटे हे पण तुम्हाला सांगतो दादागिरी घरी ठेवायचे निलेश लंके भायावर करून समोर येऊ शकतो तुमच्यासारखा ऑफिस मध्ये बसून आदेश करणार नाही तुम्ही बघा हे करा गुन्हे दाखल करणे ह्या गोष्टी आम्ही उकळून पेलोय सगळं उकळ उकळून केलं आम्ही पण जर निवडणूक होता जनतेचा कळून आम्ही मान्य करू पण जर माझ्या कुठल्या उमेदवाराला कार्यकर्त्याला जर चुकीच्या पद्धतीने गुंड लोकांना जर पुढे घालून जर दस दादागिरी करणार असेल हे माफ करणार नाही सहन करणे केली जाणार नाही हे सुद्धा या ठिकाणी सांगतो माझा एखादा एखादा दाड जातो गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना मागे पाठवून सांगितल्या त्या ठिकाणी घोषणा दिली जाती दादागिरी केली जाते दादागिरी करण्या गुंडगिरी करण्या हे आम्हाला शिकू नका तुम्ही व्हाईट कॉलर आहे तुम्ही काचच्या घरात राहता आमच्या दगड आणण्याचा प्रयत्न करू नका हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगतो आमच्या गुन्हे दगड आणण्याचा प्रयत्न करू नका काल मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी सभा झाली मुख्यमंत्र्यांनी महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारावर बोलायला अपेक्षित होत मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं घोटाळ्याची चौकशी करू अभिनंदन मुख्यमंत्री साहेब शिस्पे घोटाळ्यात माझ्या गोर गरीब लोकांचे पैसे अडकले तुम्ही आठ महिन्यांनी जागे झाले शिस्पे घोटाळा झाल्यानंतर दिल्लीला गेलो आदरणीय पवार साहेबांना सांगितलं हे असे अशा शिस्पे घोटाळ्यात माझ्या गोर गरीब लोकांचे पैसे अडकलेत धन लोक पैसे कमून परदेशात गेले कुणी काही या ठिकाणी फिरतात तुम्ही त्याची चौकशी लावा मुख्यमंत्र्यांना तुम्ही पत्र द्या माझ्या पत्रावर मार्क मारून पवार साहेबांनी मुख्यमंत्र्याला पत्र दिले गृहमंत्र्यांना पत्र दिले सिस्पेची चौकशी लावली आणि आज काल परवा म्हणले सिस्पेची चौकशी करायची अरे सिस्पे मध्ये कुठल्या निलेश लंकेने सांगितलं नाही पैसे टाका का कुठं काय करा प्रत्येकाने कार्यालयाच्या उद्घाटनाला गेलो कार्यालयाच्या उद्घाटनाला अनेक पुढाऱ्यांचे नाव होते अनेक लोकांचे नाव होते तुम्ही अनेक बँकांचे उद्घाटन केले पत्सवांचे उद्घाटन केले तिथं घोटाळे झालं तुम्ही जबाबदारी का मी तर काल परवा सांगितलं प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढलं कर्ज माफीत बसावलं आणि ते स्वतःच्या अकाउंटला पैसे फिरून गेले हे तर तुमचे धंदे हे आमचे धंदे नाही आम्ही गरीब आम्ही गरीब आहे पण स्वाभिमानांनी आम्ही दुसऱ्याच्या ताटात लोडून खात नाही सांगतो अरे याच नगर शहरामध्ये पटवर्धन सहकारी सहकारी पतसंस्था नंदकुमार पवार साहेबांची ती पतसंस्था अडचणीत आली ती पतसंस्था अडचणीत आल्यानंतर तुम्ही प्रवरा सहकारी बँकेला ती या हँडओओ केली माझे गोरगरीबेदार मरून गेले बिचाऱ्यांचे पण पैसे काढून देताना फक्त दोन हजार एकोणीस ला तुमच्या लाडक्या पोराला खासदार करण्यासाठी माझ्या गोरगरीब लोकांना फसवलं तुम्ही आणि तुम्ही काय माझ्या बोलता अरे आम्ही आज आपण फाटके आमचं आज बी आहे आम्ही आज पण रे आमच्या सीन आज करायचं नाही हे राजकारण हे ते ठीक आहे नाही पण मर्यादा ओलांडल्यानंतर निलेश वैर तुम्हाला मात परवडणार नाही ना <laughs> आम्हाला काय समोसा टिकवायचा टिकवायचे म्हणून आम्हाला राजकारणात टिकायचं असं नाही आमच्या गोरगरीब लोकांसाठी आम्हाला राजकारण करतो आम्ही आमच्या गोरगरीब लोकांचे आश्रू पुसण्यासाठी आम्ही राजकारण करतो या ठिकाणी बसलेला प्रत्येक माणूस आम्ही स्वतःच्या खुर्च्या स्वतःच्या त्या ठिकाणी खुर्च्या स्वतःच्या प्रॉपर्ट्या टिकवण्यासाठी स्वतःची संपत्ती टिकवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी राजकारण करत नाही